नमस्कार. नमस्ते.
हं,
लोळगे स्पाईन केअर सेंटर, रस्तापूर, तालुका नेवासा येथे आज आपल्याकडे आलेले आहेत अजिनाथ पाटील जगधने, आंतरवाली, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर. आणि शेजारी बसलेले आहेत राहुल पाटील शिंदे, ते पुणे येरवडा येथून आलेले आहेत. तर आज जगधने पाटील, तुम्ही आमच्याकडं आज दिनांक 1/5/2024, बरोबर ना?
हो.
आजच्या तारखेला आलेले. साधारण एक महिन्यापूर्वी आपण तुम्हाला फ्रोजन शोल्डरसाठी ट्रीटमेंट दिली होती, म्हणजे तुमच्या हातात मुंगी येणे या आजाराने तुम्ही अडचणीत होते.
हो. मुंगी येणे.
तर काय वाटतंय, किती टक्के आजार तुमचा बरा आहे? आमच्याकडनं तुम्ही कशा पद्धतीनं समाधानी आहात, त्याबद्दल थोडंसं सांगा.
समाधानी आहोत आम्ही. 100% रिझल्ट आहे आम्हाला.
100% रिझल्ट आला तुम्हाला.
हं.
म्हणजे नक्की काय सांगाल की माझ्याकडे येण्याआधी तुम्ही दवाखाने वगैरे इकडे तिकडे फिरले का?
भरपूर केलं ते.
भरपूर दवाखाने गेले.
हं.
आणि माझ्याकडे ट्रीटमेंट घेण्याच्या आधी दवाखाने करत असताना तुम्हाला कसल्याही प्रकारचं समाधान झालेलं नाही.
नाही झालं दवाखाना.
माझ्याकडे आल्यानंतर तुम्ही 100% समाधानी मला असं आहे.
समाधानी आहोत.
आणि आज ते आपल्याकडे आलेले आहेत, त्यांचे जवळचे रिलेटिव्ह आहेत अजिनाथ पाटील राहुल पाटील शिंदे, ते थेट पुण्यावरून आपल्याकडे आले ते येरवड्याला राहतात ते. त्यांना आपण त्यांचा कमरेचा प्रॉब्लेम आहे, बरोबर ना?
हां, बरोबर आहे.
हां, कंबर दुखत आहे त्यांचं आणि पाठही दुखते. त्यांना आपण आज पहिलीच थेरपी दिली. साधारण एक पुढचं 7 ते 8 दिवसाचा तुमचा राऊंड झाल्यानंतर तुमची जी प्रतिक्रिया आहे, आपण तुम्हाला जी थेरपी दिली त्याचा जो काही रिपोर्ट येणार आहे ते आपण पुढच्या 7-8 दिवसानंतर बघू, असं आहे.
चालेल.
तर जगधने पाटील, तुम्ही इथपर्यंत आलात त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.